धनगर समाज हा प्रत्येक धनगर समाज हा अडाणी होता, त्यांना शिक्षण नव्हतं, फक्त बकरी वळायची, कुठं न्यायची, कुठं चालायची, फक्त एवढंच शिक्षण होतं त्यांना.
अडाणी अडाणी शिक्षणच नव्हतं तर एवढंच कळत होतं, बाकीचं काय नव्हतं,
म्हणजे बाबा आपण इथं एक एकर घ्यावा, तिथे एक, असं म्हणजे यांना नॉलेज नव्हतं अजिबात.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही. कुत्र्याला वाईट घालतो यो खातो पण
ये कुत्रा पण माणूस आहे
येडा का तो पण माणूस आहे, त्याला पण वाटते ना खाऊ.
ना ना जांभळं करवंद नक्की लागायची कधी
हा आता लागलेले आहेत बाबा, लागले म्हणजे बारीक बारीक त्यांचा मोहर येऊन मोहर पडला आणि आता त्यांना जांभळं आणि आंब्याला आंब हे बारीक बारीक तयार झालेत.
लागलेत का? हा हा,
कारण दोन महिन्यात पीक त्यांचं तयार होतं.
तुम्हाला आता खायला भेटणार बारा महिने,
बारा महिन्याचं पीक आहे किती, बारा महिन्यात, वर्षात एकदाच येतं ती.
पण फुल पीक लागतं त्याला.
आता फुल पीक लागणार त्याला. काही ठिकाणी कसं म्हणजे आंब लावलेलं आहेत ना, कलमी जे आंब लावल्यात त्यांना कसं औषध येतं, त्याच्यामुळे ते आंब तयार लवकर होतात.
हा, कलबी.
तसं हे गावरान जे आंब येतं ते बारा महिन्यात बारा महिन्याला तयार होणार ती. दहा महिने त्यांचं तसंच जाते, ते दोन महिने तयार व्हायला जाते ते, म्हणजे असं एकूण बारा महिने.
आता जो आता जी सध्याचा सीजन चालू आहे कशा कशाचा चालू आहे?
करवंदाचा, आंब्यांचा असा सीझन चालू आहे.
फणस, काजू,
फणस, काजू हे आता सध्याला चालू आहे.
अजून आता आता उंबरला बारकी बारकी उंबर,
बारकी आता उंबराला आहेत, बारीक बारीक उंबरं आहेत.
हे असं प्रत्येक नाही
उंबराला कधी फुल येत नाही, उंबराला फुल कधीच येत नाही.
डायरेक्ट बारकच चालू होतं.
हा उंबरच त्याला तयार होतो.
तर ऊन किती आहे
ऊन लय बाबा, ऊन लय. उन्हाचं काय म्हणजे ते किती टेम्परेचर मध्ये त्या उन्हाला,
ते माप चोवीस पंचवीस सेल्सिअस आहे म्हणतात.
मग ते सेल्सिअस आता एवढं मला काय सांगता येईल, ऊन मग तर लय भरपूर ऊन आहे.
तर एवढा मोठा डोंगर कशाचा आहे? कशाचा आहे?
सह्याद्री,
मग ते आता तुमच्या मिठ्या ह्याच्याकडे आल्यात ना?
हा सह्याद्रीच्या कडेला.
हा, किती उंच आहे हा?
अहो लय उंच आहे त्यो, काय बारीक आहे का
लय मोठा आहे.
मग काय आहे.
तर ह्याच्यावर पहिलं घोडं कोणाचं पळायचं?
घोडं शिवाजी राजांचं पळत होतं बाबा.
तर त्या काळात तुम्ही होता का?
आता ते कुठलं आमच्या आजोबाच्या काळात,
तुमच्या आजोबांनी बघितलं असत्याला
आमच्या आजोबांनी पाहिलं असतील. आता बाप गेलं, आजोबा गेलं, वडील गेलं, आता आमच्या आलं फार तिसऱ्या पिढी आलं ना.
सह्याद्री पर्वत बघा.
हा
तर मोठा मोठा आणल्या दर्या आहेत हा,
लय दर्या खोऱ्या डोंगर, कोकण भागच आहे ना. आणि कोकण भागात कशी लय झाड बघाव
ते आहेच
हायच का, झाड बघण्यासारखंच आहे ना, बरं का, बघण्यासारखंच आहे बाबा ते.
जे ते झाड बघण्या करता इकडं आहे. तिकडे तर काय कोण नसेल आला,
नाही नाही इकडं कोण येतो तेव्हा काय आमचा मुलग बाबा, आपल्या बकऱ्यामुळे इकडे तिकडे फिरतोय आपण, राहतोय या
लय लांबचा मुलूक आहे. आता आपण तरी कशाचं येतोय तेव्हा?
या बकऱ्यामुळे चाललंय. आज्याने शिकवलं, बापाने शिकवलं, तेच चाललंय आता आमचं. मग थोडा वनवासच आहे बाबा, काय सांगायचंय.
ते कड आहे बाबा, चांदीचं कड हातात घालावं लागतं.
चांदीच
काय करतोय आजा पाजाने सांगितलं हे, हे देवाचं शिकायचं, हे गळ्यात घालावं लागतं देवाचं शिक, मग वर पटका.
गळ्यातलं वर पटका. तर नाना काय करतोय?
चिवडा फरसान चिवडा आणलाय बरं का, फरसान चिवडा आणलाय, खावा म्हणलं जरा भूक लागली.
कांदा पण आणलाय काय?
आणि मग काय
कांदा बिंदा गळ्याला लागतोयच का?
कांदा लागतो बाबा. बाई बस की, ऊन तर मारणार लागते,
ऊन लय लागते ना भाई,
लय ऊन लागते, लय ऊन लागते. लय कुऱ्हाडीने आज कांदा कापतो
एवढं अरे कुऱ्हाडीला.
मग हत्यार पण चांगलंच लागते.
हा
डाळा बिळा पाडायचा म्हणलं जरा बरं का, असं कांदा बिंदा टारपाला काढावं लागतं जरा जरा खाताने पण चव आली पाहिजे ना. हो फरसान चिवड्याला म्हणजे कांदाच लागतो, काय कांद्याशिवाय जमत नाही.
बघा कसला डोंग. कांदा असला तर रंग येतोय ना,
हा तो कांदा खाल्यावर चव बघ ना कशी आहे,
एक नंबर क्वालिटी. बायच्या बोटाला पण काहीतरी झालं वाटतं.
काहीच लागणार नाही.
बाय काय झालं?
पडले अरे मागाशी मी ते दुखतो त्या बेताडापाशी अशी मोर चारा गेली ते असं दुखायला लागलं.
पडली ती मी राहता आणता पडली बाबा, हे लागलं दुखायला, काय सांगायचे,
तर याला काय करायला लागेल?
काय करायला लागेल जरा चटका द्यावा लागेल, जरा
कशाचा?
गुळा बिळाचा चटका द्यावा लागेल. सर बाई जरा पळसाच्या पानात कसा खावा लागतो, कशी पळसाच्या पानात चिवडा खावा लागतो.
लय पळत पळत नाना गेलता.
कशात खावा लागतो? पळसाच्या पानात. हा जरा गार लागतो म्हणजे मस्त खायला पण मस्त लागतो बरं का बाय.
हा
काय किवायचं खा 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 पटापटा का आता काय गेले आपल्या मुरून बरं
खायचं हाड
एक नंबर ना भाई.
हा काय लागा त्याला
चांगला आहे.
आणि मग
कुत्र्याला वाईट घालतो यो खातो पण.
ये कुत्रा पण माणूस आहे.
अरे येडा का तो पण माणूस आहे, त्याला पण वाटते ना खाऊ
कुत्र्याचं पण ध्यान आहे मेंढराकडे. कोण कुत्र
दे नाही तर काय कोण आलं गेलं
बघा, एक प्रकारचा माणूसच आहे कुत्रा म्हणजे आपला.
तो पण खातोय ना,
कशी नाना क्वालिटी?
लय भारी बरोबर. फरसान चिवडा म्हणजे तुला काय फरसान चिवडा तू काय केला का?
काय करतोय?
ही काय करवांद होगी आता, ही करवांद तयार झाल्यात.
बारकी बारकी आता
हा बारकी बारकी तयार झाल्यात, पण आता ही पंधरा दिवसांनी करवंद पिकणार. ही काय होणार पंधरा दिवसांनी पिक करवंद पिकणार आणि समजाने गोळ्या मिळ्याने खाऊ, कारण हे वर्षाचंच फळ आहे, काही दुसरं काही खाऊ शकतोय आपण, पण हे वर्षालाच भेटणार.
पिकणार. तुम्ही आता पिकल्यावर खाणार ना?
आता आम्ही आता रानातच राहतो बाळा, किती पण खाणार, कारण आमचा जन्मच आता रानात आहे, रानभूमीत.
किती पण खाणार हा?
म्हणून तुम्हाला सांगतो, ही काय जर आलं ना तर सर्वांनी खावा, गोळ्या मेळ्यांनी खावा.
गोळ्या मिळ्याने खावा.
कारण भरपूर म्हणजे आता बघा आम्ही रानात तिला काय म्हणजे पाणी नाही, बिन पाण्याची हे रानात झाली तयार.
बारके बारके हाताशी पिल्ल उगावले त्यांची,
हा पण समजा खा,
हिरवीगार आहेत आता, पान नाही ना.
तिला पाणी आहे का बाप? काय नाही, रानात उगावली. पावसाळी पाऊस पडेल तेवढाच ही, जो पावसाळी पाऊस पडेल ना आबा तेवढंच तिला.
हा तर आता नाना, तुमच्या काळात ह्या डोंगरात कोण येत होतं का?
आमच्या काळात पन्नास वर्षाची गोष्ट आहे बाबा. किती काळाची?
पन्नास वर्षाची
पाच पन्नास वर्ष. त्या काळात इथं वर कोण येत होतं?
नव्हतं ना.
नाही नाही नाही, कारण लय जंगल राहायचं. का तरी बकरी आली तर इकडून जनावर फिरायची, वाघाची माकडाची कोल माकडं लय फिरायची.
वाघ बिबटे काय कोल्ह,
म्हणजे इथनं वर येतच नव्हतं कोण.
तुम्ही बेतात चाल त्या काळात.
बियाचं म्हणजे एका अर्धा बकरं जर पळवून नेलं तर करायचं काय?
करायचं काय
भयानिक काळ होता तो. काय होता? भयानिक काळ होता.
त्या काळात? शिवाजी महाराजांचं गोड ह्या सह्याद्री पर्वताच्या फिरत होते अशी
त्या डोंगराने तेव्हा त्या काळात फिरत होतो. नाही, लय वनवास त्या काळात, लय वनवास बाबा, लय वनवास.
लय ना. ते काळ लय भयानक होता ना.
आणि आता ज्याला म्हणजे आकार होती, ज्याला ज्ञान होती, त्या बा त्यांनी आता हे पंचवीस तीस वर्षाची ही जमीन घेतली
त्यांना म्हणजे अनुभव होता, अनुभव होता, त्यामुळं त्यांनी पाच एकर चार एकर अशी घेऊन ठेवलेली होती.
घेतली म्हणजे आता त्यांना अनुभव लय मोठा आला. पण आज बघ ना काय झालं,
मग आज चांगलं चांगलं बंगलं, चांगल्या चांगल्या टाईपचं बंगलं बांधलं.
बंगलं जवायला लागलं. आणि त्या जागेला डिमांड काय? पाच हजार रुपये एकरांनी जमीन विकली की काय?
डिमांड पाच हजार एकरांनी.
पाच हजार रुपये एकरांनी.
त्या त्यांना अनुभव किती असेल?
आता पाच लाख रुपये, आता पाच लाख रुपये गुंठ्यानी झाली.
आणि मग
पण त्या काळात पाच हजार म्हणजे लय मोठं होतं.
त्या काळात तुम्हाला जर कळलं असतं तर तुम्ही काय केलं, घेतली असेल थोडीफार.
घेतल्याची पण ज्ञान नव्हतं.
हा अडाणी ना. आणि जी हा त्या काळात जी लोक शिकत होती त्या लोकांना अनुभव होता.
आज्या पंजापासून शिक्षणच नाही, त्याच्यामुळे हे घेतले. आता काय काय थोड्याच लोकांना शिक्षण होतं, काही समजीच काही लोक शिकले नव्हते.
हा जेवढी लोक शिकत नव्हती ती.
आज विचार कर, पाच लाख रुपये गुंठ्यानी जमीन झाली, तो काळ काय भयानिक काळ होता, भयानिक बरं का, भयानिक काळ होता, लय अवघड.
त्या काळात तुम्हाला पण कळलं असतं तर कसलं भारी झालं असता.
तसं आमच्या वडिलांना कळायला होतं बाबा.
हा तुमच्या वडिलांना
हा आमच्या वडिलांना कळायला
काय यांचं वडील पण समजा अडाणीच होतं म्हणायचं.
आडाणी नाही ते काय, बकरी वळून राहिलेली, बकरी वळून राहिली, आम्ही बकरी वळून राहिलो.
हा बकरी. त्या काळात हे डोंगर म्हणजे हा जंगलच होता पूर्ण ना.
आकाश जंगल काय, आकाश जंगल.
आपला टायगर आहे.
हा हे काय बकऱ्याला पाला पाडायचा, बकरी कशी जागवायची, बकऱ्याला पाणी कसं पाजायचं, असंच चालायचं.
हा फक्त एवढंच कळायचं.
मग काय बापू बिरूचा काळ तरी काय असाच होता ना, बापू बिरूचा काळ पण ना असाच म्हणजे बकरी वळून राहिला बापू बिरू.
तर अशा अनुभवानुसार ही कवडी खचली ना. हा बाप्पू बिरू वाटेगावकर,
हा या बकऱ्याला पाला काढ, याशी कोराड्याने पाला काढायचा बकऱ्याला.
हा घोंगडी, असा पटका
आणि ही काय गोंगडी, हा असा पटका राहायचा बापूचा.
एकदम थाटात होती ना.
आणि मग काय थाटात राहायचं बापू.
पण बकरी वळणारा माणूस.
उद्या जायचं म्हणजे आता कसं काय मग?
आता उद्या जायचंय ना.
हा.
बरं का, उद्या आता जायचं त्या काय ते नाव बोल बाबा ना, अयोध्येला जायचंय उद्या.
अयोध्या. मग काय नाव बी आठवत नाही आपल्याला.
आता नाव आठवना ना ते, अयोध्येला जायचंय.
हा. जावा जावा या बघून.
हा म्हणजे जायचं चार वाजता निघून.
काही इंदोळा निघाला तरी तुम्हाला जास्त वर करोसवर चारच वाजणार.
हा मग आता कर्जतला जायचं, मग तिथनं नोकरने बसायचं आणि मग कुठं मुंबई मुंबईला जायचं.
आहे आपलं हाल थोडं हाल वाटत पण आपल्याला बघायला मिळेल तेवढंच.
मग काय बाबा हे लय अवघड आहे, काय करतो आता? जातो आता काय आज पण जर नाही गेलं.
काय काय लोक गेली असतील पण काय काय लोक नसतील गेली, पण त्यांनी जावं नाही का?
जावा जावा आता आज पण जर आमचं कुणीच नाही गेलं.
कोण आई वडील अडाणी सगळी,
आई वडील गेलं मरून, आम्ही त्यांच्या मागं अडाणी.
त्यामाग तुम्ही अडाणी.
आता जातो
स- आपण
देवाला बघून येतो.
हा देवाला हा राम त्या रामाला भेटायला चाललाय.
आता काय सांगायचं, आमचं नाव रामाच आहे, त्यांचं काय भगवंताचं ते भगवंतच येत ते.
हा, त्यांचं पण रामाच.
जाऊ त्यांना भेटून येऊ बरं का आबा?
हा
येता भेटून.
फेन्सिंग चालली अशी.
आता हे काय चालले फॅन्सिंग आणि आपल्या म्हणजे आता बोलू मोरू चल आता काय.
ना ना आजचं वातावरण लयच वेगळं झालंय.
आता ऊन सकाळ जरा लय होतं ना, ऊन असल्यामुळं काय झालं, आता पाऊस उतारला काय इकडं.
हा
पाऊस वारा सोडला का पाऊस गरजायला लागला,
विजा बिजा लावायला लागली. हा
विजा लावायला लागली हा. कारण जे तापला होता ना तेवढा आता त्याने झालाच दिवस सुरू झाला आता.
हा आता पावसा सुरू झालं का दिवस? मेघराजाची गावडा आता
त्याची काय मेघाची गावड आहे, गाया गोरासाठी, शेळ्या मेंढ्यासाठी, चारा होण्यासाठी तो पाऊस पडलाच पाहिला. आता आज थोडाफार येणार नाही, चांगला आहे मावळ भागात तर चांगला व्हाया बसला या चाकण या भागात ना, या भागात होऊ शकते आज पाऊस.
पण आज थोडाफार येईलच ना तुझ्या मनात. हा हा कारण आज आबाळ बिबाळ आले. हा
हा कारण इकडून निघाला भीमाशंकर कोण, हा भीमाशंकर इकडं आलं मासा साईड भीमाशंकर.
इकडं आलं का भीमाशंकर?
शेळी मेंढीसाठी पाऊस पडाय पाहिजे.
बागनो किलतीन देवानी.
हा देवाने बागणूक केली तेव्हा चारा खाईल ना.
हा
आता उन्हाळा दिवस लागला बरं का, उन्हाळा दिवस लागला शेळी मेंढीसाठी ना पाऊस झाला पाहिजे.
कस तरी
हे आमच्या पण पावसाचा बघायला लागल्या.
त्यांना पण वाटायला लागलं आज काय झालं.
आज काय झालं वाह, त्यांना पण इशारा माहिती आहे. वाह, वाह, करणं पण ऐका तर काय करतो बाबा. वाह, आता ही बकऱ्या पण गोड वाटलं जरा गार व्हायला लागला देव.
वाज घ्यायला लागल्या.
वाज घ्या ना पावसाच्या.
डोंगराच्या पडेल झाला काय मग या
डोंगराच्या पड्यात झालाच या. इकडं आंबेगाव तालुका आला त्या डोंगराच्या पड्यात.
कुठं? या सायदरीच्या
हा सायदर पर्वतच्या पुढे ना आंबेगाव तालुका. चाकण हे आला इकडं भाग आला.
चाकण खेड मंचर जुन्नर.
भीमाशंकर कोण आला, भीमाशंकर कोण आला.
हा आला.
हा.